गेल्या लोकसभेला पी एन पाटील यांनी मला चौतीस हजारांचं मताधिक्य दिलं, पण दुर्दैवानं विधानसभेला त्यांचा अवघ्या सातशे मतांनी पराभव झाला. त्याची सल कार्यकर्त्यांसह माझ्या मनात आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत महाडिक कुटुंबीय सर्व ताकदीनिशी पाठीशी राहून पी एन पाटील यांना आमदार केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशी ग्वाही खासदार धनंजय महाडिक यांनी दिली. शुक्रवारी सांगरूळ इथं माजी आमदार पी एन पाटील यांच्या उपस्थितीत भव्य काँग्रेस मेळावा पार पडला.
करवीर विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस कार्यकर्त्यांचा मेळावा शुक्रवारी सायंकाळी सांगरूळ इथं पार पडला. अध्यक्षस्थानी सांगरूळ शिक्षण संस्थेचे संचालक निवृत्ती चाबुक होते. सत्ता नसतानाही कार्यकर्त्यांना एकत्र ठेवणं किती अवघड असतं हे मला माहीत आहे, पण मेळाव्याला असलेली गर्दी पाहून कार्यकर्त्यांचं प्रेम किती मोठं आहे याची प्रचिती येत असल्याचं खासदार धनंजय महाडिक म्हणाले. विरोधी उमेदवार निव्वळ बाता मारतात. जिल्हा परिषद अध्यक्ष असताना ते केवळ सेहेचाळीस दिवस कार्यालयात गेले होते. गोकुळला पर्याय म्हणून काढलेल्या महालक्ष्मी दूध संघाचा कारभार त्यांना पेलवला नाही. आजही दूध उत्पादकांचे चार कोटी रुपये त्यामध्ये अडकून पडलेत. तर काँग्रेस सरकारनं केलेल्या कर्जमाफीवेळी शेतकऱ्यांचे एकशे बारा कोटी रुपये परत गेले. जिल्ह्यातील चव्वेचाळीस हजार शेतकऱ्यांच्या चुलीत पाणी ओतण्याचं काम कुणी केलं हे जनतेला माहीत आहे. त्यामुळे विघ्न संतोषी आणि निष्क्रिय उमेदवाराला जनताच घरात बसवेल असं धनंजय महाडिक म्हणाले. यावेळी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष शंकरराव पाटील, डी जी भास्कर, भगवान रानगे, राजेंद्र सूर्यवंशी, सरदार बंगे, सीमा चाबुक, गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे, संदीप पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. तर माजी आमदार पी एन पाटील यांनी बोलताना देशात पुन्हा एकदा काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार येईल अशी खात्री व्यक्त केली. भाजप सरकारनं सहकारी संस्थांवर संचालक म्हणून आपले कार्यकर्ते नेमण्याचा सपाटा लावलाय. भोगावती कारखाना, श्रीपतराव दादा बँक या ठिकाणी शासन नियुक्त प्रतिनिधी घ्या म्हणून पत्र आलंय, पण आम्ही त्यांना हजर करून घेणार नाही. प्रसंगी प्रशासक नेमण्याची कारवाई झाली तरी बेहत्तर असं पी एन पाटील यांनी सांगितलं. या सरकारचे दिवस आता भरले असून Kolhapur आतली लोकसभेची जागा कोणत्याही परिस्थितीत निवडून आणू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी भोगावतीचे उपाध्यक्ष उदयसिंह पाटील कौलवकर, कृष्णराव किरुळकर, बाबासाहेब पाटील भुयेकर, एकनाथ पाटील, राजेंद्र खानविलकर, पी डी धुंद्रे, उदय पाटील, सत्यजित पाटील, जयसिंग हिरडेकर, तुकाराम पाटील, संभाजी पाटील, किसनसिंह चव्हाण, अर्चना खाडे, सविता पाटील, अश्विनी धोत्रे, बी एच पाटील यांच्यासह काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.